जे आहे इथं लपले म्हणजे एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि तिथं तुम्हाला एक डायग्राम दिलेली असते आणि हे डायग्राम जो पर्याय क्रमांक ए, बी, सी असे चार ऑप्शन दिलेले असतात, त्याच्यामध्ये तुमची जी आकृती आहे लपलेली किंवा जडवलेली असते, म्हणजे ही आकृती कुठं लपलेली आहे आपल्याला शोधायचं आहे. आता तुम्हाला सांगायचं आहे, फास्ट उत्तर टाकायचं आहे. चला, कुठं लपली आहे, कुठं दडलेली आहे सांगायचं आहे. ठीक आहे. ऑप्शन नंबर काय बाळा?
बी.
Option number B. Option number B मध्ये कुठं लपलेली दिसते रे बाळ?
सर, ते ट्रायंगल्स तिथं, ते दोन ट्रायंगल्स.
सांगशील? ओके, ही बी मध्ये अशी आणि इथून अशी आणि अशी. Very good. म्हणजे दिसली बघा. बघण्याचा तुमचा नजरिया, तुम्ही बघताय कसं, हे पण ऑब्झर्वेशन फार इम्पॉर्टंट आहे. तर पर्याय क्रमांक बी मध्ये ठीक आहे, लपलेली आहे, आढळलेली आहे. इथं तुम्हाला दिसते का रे? असं मला ही लाईन स्ट्रेट असं या स्टेटला आपल्याला पाहिजे होता. हा पण नाहीये, हा ह्याच्यात पण नाहीये, ह्याच्यात पण नाहीये. ओके, म्हणून पर्याय क्रमांक तुमचा काय आहे? तुमचा पर्याय क्रमांक काय आहे रे बोला? बी. ओके, सगळ्यांना समजलं? <coughs> थांबा, कोण आलं रे आता? ओके, ठीक आहे. पर्याय क्रमांक काय तुमचा? बी आहे. ओके, चला आता बघा इकडे लक्ष द्या, त्याच्यानंतर पुढची पीडीएफ घेतो. ओके, चला आता लपलेली तुम्हाला आकृती शोधायची आहे. ओके, एक ओके, चला दिसत आहे. चला कुठे आहे बाबा लपलेली आकृती अशी? चला शोधा 38 नंबर मध्ये. चल 38 प्रश्न क्रमांक आहे तुमचा 38, क्वेश्चन नंबर 38. ओके, चल आणि ऑप्शन तुम्हाला पर्यायामध्ये टाका, याच्यात टाकायचं, चार्ट बॉक्स मध्ये काय करायचं आहे तुम्हाला? ओके, चला व्हेरी गुड. जैन बी सुभुज बी सांगतोय. ओके, चल रे पार्थ, समजते का रे पार्थ काय चाललंय? हे बघ आपल्याला काय करायचंय बघ, पार्थ आलेला आहे. ओके, पार्थ नवीन आलेला आहे. ओके, हा ठीक आहे, समज पार्थ आलेला आहे. आणि पार्थ काय करायचंय माहितीये का आपल्याला? 38 क्वेश्चन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही जी डायग्राम दिसते आपल्याला, ही जी आपल्याला आकृती दिसते, तशी आकृती कुठं लपलेली आहे, त्याला लपवलेली आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ए मध्ये, पर्याय क्रमांक बी मध्ये आहे का, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे का, पर्याय क्रमांक डी मध्ये आहे? बघा, तर ही आकृती आपल्याला ऍज it is अशी दिसणारी आपल्याला काय करायचं आहे, शोधायची आहे. बरोबर का नाही रे? काय करायचे आपल्याला, शोधायची आहे. मग पार्थ कळालं का बाबा ह्याच्यात कुठं दिसते तुला, सांगशील का बी मध्ये?
बघा रे, तो काहीतरी पहिलीला काहीतरी आहे बघा, पहिलीचा विद्यार्थी आलेला बघा आपल्या क्लासमध्ये. ठीक आहे, चला सांगशील का? आवाज येतोय माझा?
हो.
सांग बरं कुठं दिसतंय तुला?
बी.
बी मध्ये दिसतंय. बर, बी मध्ये कुठं दिसते बाबा? मला तर दिसत नाहीये आणि तुला दिसते बरेच. बघू बरं कसं दिसते, सांगशील का? सांगशील का? बी मध्ये दिसते तर कशी दिसते? मला तर दिसत नाहीये, बाकीच्या नाही दिसते, पण माझे डोळे गेले आता तुला. बघू बरं, सांग कसं सांगशील, सांगता येईल का तुला?
नाही. नाही येणार.
हा ठीक आहे, चल ठीक आहे, असं हा. बघ, पर्याय क्रमांक ए मध्ये आपण जर चेक केला तर आपली कशी आहे डायग्राम, असं स्ट्रेट आहे बरोबर लाईन ही, आणि इथं थोडासा त्याचा पाय मोडल्यासारखा वाटतो बरोबर, आणि हे स्ट्रेट इन्क्लाइन लाईन आहे, then straight line आहे बरोबर, आणि इथं थोडस असा पाय मोडल्यासारखं, म्हणजे अशी डायग्राम. तर बघा कोण सांगणार रे? जय सांगशील का? जय, बी मध्ये कुठं? बघा ही लाईन आहे तुमची इन्क्लाइन, ओके, ही लाईन आहे इन्क्लाइन
बी मध्ये मधीच आहे, बी मध्येच आहे.
बरोबर बरोबर, बी मध्ये आहे.
बीच्या तिथे बनलाय ना तिथे.
थोडस तुम्हाला एक्झामला हा ओके बरोबर, ओके बरोबर. हे बघा ही जी आहे लाईन ही इथं आहे बघा, दिसते बी मध्ये ही लाईन. ओके बघा ही लाईन मिळाली आपल्याला, ही लाईन मिळाली. ओके, then ही स्ट्रेट लाईन मिळते बघा, ही स्ट्रेट लाईन मिळते. ओके, अँड then काय आपला हा याचा पाय मोडलेला आहे, हे बघा इथं असा तुमचा पाय इथे इथपर्यंत इथपर्यंत अर्ध्यात घ्या. ठीक आहे, then काय करा, हे जे आहे ना हे जो आहे हे स्ट्रेट लाईन आहे, म्हणजे व्हर्टिकली. ओके, व्हर्टिकली आहे तर व्हर्टिकली इथं लाईन आहे. Then काय तुमचा इथं पाय मोडलेला, तर इथं तुम्हाला बी मध्ये सापडणार आहे. ओके, बी मध्ये. सी मध्ये बघा, सी मध्ये पण आहे, बट काय आपला इथं इथून तुम्हाला इथं पाय मोडलेला पाहिजे होता, पण नाहीये, कॅन्सल. इथं सी मध्ये हे जो आहे तो काय हॉरिझॉन्टली आहे, तो थोडासा इन्क्लाइन अशी लाईन पाहिजे होती, आणि इथं पण थोडीशी इन्क्लाइन लाईन पाहिजे होती. डी ऑप्शन पण कॅन्सल अँड ए पण cancel. Okay, answer is C. Okay, answer is C. Okay, चला 39 काय आपलं 39चं काय उत्तर? चला फास्ट, चला आता सांगशील 39 मध्ये कुठं जडलेलं आहे, कुठं लपलेलं आहे? चला फास्ट सांगशील पार्थ, 39 कुठं लपलेलं आहे, कुठं जडलेलं आहे? दिसेल का तुला? दिसते का बघ बरं 39 मध्ये. हे अशी आरो आहे, सरळ स्ट्रेट लाईन आहे. Then काय उलटा एल सारखं दिसतंय तुम्हाला, एल सारखं, आणि तिथून काय तुम्हाला एक डॅश दिलेला आहे. ओके बरोबर, चल कुठं दिसते बाबा सांगशील आता? त्याला सगळ्यांनी चॅट बॉक्स जमेल का? हे बघा रे, तो कितीला आहे रे पार्थ? तू पहिलीला आहे ना का दुसरीला? पार्थ अरे बोलशील का रे बाबा? अरे पार्थ गेला का रे?
नाही हो.
ठीक आहे, चल. आहे आहे ना तू? ओके. आणि कुठं दिसते का सांग बरं तू? कुठे दिसते? ऑप्शन क्रमांक ए मध्ये दिसते का, बी मध्ये दिसते का, सी मध्ये दिसते, डी मध्ये? अशी आपल्याला आकृती शोधायची आहे, त्याच्यात लपलेली आहे.
डी.
डी मध्ये. ओके, डी मध्ये दिसते बघा रे. आणि छोटस बघा, एकदम छोटस आहे. कितीला आहे तू? पहिलीला आहे ना?
नाही, दुसरी.
दुसरीला आहे. ओके, बघा रे, दुसरीचा आहे. बघा बघा, दुसरीला बाळ आहे. बघा बघा किती मस्त सांगतोय. डी मध्ये बघा त्याला सापडलेला आहे. तुम्हाला कुठं सापडलं बघू द्या बरं. डी मध्येच तुम्हाला पण सापडलं. व्हेरी गुड. हा बघा, डी मध्येच आहे. बघा, ही लाईन स्ट्रेट आहे. ओके, ही लाईन स्ट्रेट आहे. ठीक आहे. Then काय इथं हे म्हणजे व्हर्टिकली लाईन झाली, then horizontal line त्याला लागू, म्हणजे उलटा येल आपला. ओके, एल कसा होता? असा एल असेल तर आपण आरशामध्ये कसं दिसतं? असा दिसतो. ओके, म्हणजे एल तसा तुम्हाला आरशामधला एल बघा, आणि त्या एल ला काय केलेलं आहे? अशी इथे लाईन मारली आहे. तशी एल आपण शोधू. इथे एल तर मिळाला पण इथे लाईन नाही, कॅन्सल. इथं असा एल पाहिजे होता पण एल नाही आहे, आणि इथं लाईन आहे पण कॅन्सल, एल नाही म्हणून. हा एल तर उलटा असा कुठंतरी वरीत पाय केलेला दिसतोय, कॅन्सल. आणि हा एल बघा असा स्ट्रेट आणि असा. ओके, बरोबर. हा एल सापडला आणि ही डॅश पण नाही, सेम ऍज it is इथं आपल्याला सापडलेला आहे ह्याला. ओके, सगळ्यांना समजलं? मी पुढे जाऊ शकतो का आता? ओके, चला ठीक आहे, मी पुढे जातो. ठीक आहे, डिलीट सगळं. हा चला, 40व्याचं उत्तर टाकायचंय फटाफट फटाफट. चला, 40व्याचं सगळ्यांनी ऑप्शन याच्यामध्ये टाकायचंय, चॅट बॉक्स मध्ये. ओके, चॅट बॉक्स मध्ये टाकायचं आहे. बघा, ए ए सारखा दिसतोय पण ए ला स्ट्रेट लाईन असते, हे कर्व आहे. ओके, कर्व आहे तर शोधायचं तुम्हाला, कर्व मध्ये ए शोधायचं. तो कसाही असतो ऑप्शन मध्ये तर आपल्याला शोधता आलं पाहिजे. ओके, चला फास्ट. चला, सी म्हणतोय जे, डी म्हणतोय. अरे काय रे, एक जण सी एक जण डी, थोडं बघा व्यवस्थित. हा, डी म्हणतोय. ओके, हा सी कोण म्हणले? समर्थ आपडे. ओके, चला ठीक आहे. समर्थ आपडे तुला कुठं दिसते रे बाबा सी मध्ये आणि जयला डी मध्ये दिसते. चला, दोघांनाही माईक ऑन करायचं. ओके, रुचिताला सी मध्ये दिसते, नेमकं जयच कुठं तरी चुकतंय असं वाटतं. ओके, तापडेला पण सी मध्ये दिसतंय.
सर मी सांगू?
चला, तुझी झोप झाली नाही का? हा वेदांत सांग रे बाळा.
Option number C.
हा, सांग. बर, Option number C.
Option number C.
Okay, आणि जयला तुला कुठं दिसलं रे जय, की डी मध्ये तुला असा ए दिसतोय? ए इथं कर्व आहे, स्ट्रेट स्ट्रेट लाईन नाहीये. ओके, तर असा इथे बघ कर्व आहे असं छान.
सर, सी मध्ये उलट दिसतंय.
सी मध्ये उलट दिसते, बरोबर, व्हेरी गुड. बघा, आपण जर काय केलं तर इथं ये असं मला ये मिळेल, पण इथं जे आहे स्ट्रेट लाईन आहे, इथं कर्व पाहिजे होता, नाहीये, कॅन्सल. इथं तुम्हाला ये असं कुठं, इथं उलटा दिसतंय, इथं कुठं तरी मला असं कर्व पाहिजे होतं, कोण्यातरी जागी पाहिजे होते, हा पण कॅन्सल, बरं का? आणि तू डी मध्ये तुला कुठं दिसते रे आंधळ्या? दिसते का? जे काय होते तुला आज डी मध्ये कुठं दिसते रे तुला? हा ये दिसलाय, हा ये. इथं कर्व दिसते कुठं? असं ये दिसतंय कुठं दिसतंय का? कॅन्सल. चला, इथं बघा, तुम्हाला हा उलटा ये दिसतोय थोडं, तुम्हाला हे दिसतंय ये, म्हणजे थोडासा असा दिलेला आहे, थोडस याने पाय काय केले तसे पसरले, म्हणजे तो काय म्हणतो आपण स्ट्रेचिंग करतो पाय कसे आपण फाकवतो तसे. तर हे बघा, हे थोडस येणं काय केलं, पाय थोडस दाखवलेलं, म्हणजे डायग्राम मध्ये तुम्हाला थोडं कमी जास्त प्रिंटिंग मिस्टेक मुळे होतं, तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. पर्याय क्रमांक सी हे तुमचं काय आहे, उत्तर आहे. सगळ्यांना समजलं? पार समजलं का रे? चला, ओके, चला, सगळ्यांना समजलं. आपण गणिताच्या भागाकडे जाऊया. अंकगणित जो आहे पेपर, क्वेश्चन पेपर मधला अंकगणित आहे, तो सॉल्व्ह करायचा आहे आणि हा सॉल्व्ह करता आला पाहिजे. हे बॉडमास नुसार, बॉडमास कसा सॉल्व्ह करतो तसंच आपल्याला काय करायचं बघा, सगळ्यांना समजलं? बघा, हे क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा, पहिल्यांदा सॉल्व्ह करायचं कोण सांगणार आहे? बघूया मी काय.